चोरीचा आरोप करत वोटर यात्रा काढतायत, काय सांगणार आहात?
राहुल गांधींनी कितीही यात्रा काढली, कोणतेही आरोप केले तरी लोकांचा विश्वास राहुल गांधीवर नाही आहे. राहुल गांधी जेव्हा जिंकतात, कर्नाटकमध्ये जिंकले तेव्हा EVM चांगली असते, तेव्हा मतदार यादी चांगली असते. ते जिंकले, इलेक्शन जिंकले तर सगळं चांगलं, आणि इलेक्शन हारले की त्यांना EVMमध्ये दोष दिसतो, मतदार यादीमध्ये दोष दिसतो. आणि खरं जर पाहिलं तर सगळ्या संवैधानिक संस्थांवर आरोप करायचा, गोंधळाची अराजकतेची परिस्थिती निर्माण करायची, संभ्रम पसरवायचा, हाच एकमेव उद्देश राहुल गांधीचा आहे. म्हणजे कोर्टाने समजा उलटा निकाल दिला तर कोर्ट सरकार चालवतं. यांनी घोटाळे करायचे आणि EDवाल्यांनी जर पकडलं तर आम्हाला का पकडलं? यांनी जनतेपर्यंत संपर्क करायचा नाही, इलेक्शन हारायचं आणि दोष यांनी EVMला किंवा मतदार निवडणूक आयोगाला द्यायचा. आणि म्हणून सगळ्यांना माहीत आहे यांचं कर्तृत्व किती आहे. आणि म्हणून यांनी वोटर यात्रा जरी काढली तरी लोकांना माहीत आहे की यांची ही नौटंकी आहे. खरं जर पाहिलं तर इलेक्शन कमिशननी ज्या ज्या शंका राहुल गांधींनी वर्तवल्या होत्या, सांगितल्या होत्या, त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि एवढंच असेल तर पूर्ण लेखी लिहून ते लेखी उत्तर पण घेऊ शकतात, सगळ्यांना मिळतं. पण याला कोणती काही शंकेचं निरसन वगैरे नाही करून घ्यायचं आहे, त्यांना फक्त संभ्रम पसरवायचा आहे. पूर्ण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी संवैधानिक प्रक्रिया दिली आहे ती उखडून टाकायची आहे आणि ते उखडण्यासाठी हे सगळे त्याचे कारोबार काँग्रेसचे सुरू आहे. काँग्रेस बुडते आहे आणि बुडत्या काँग्रेसला ते शोधते आहे, तडफड होते आहे, त्याचा हा परिणाम आहे. जिंकली असती तर म्हटलं नसतं. खरं जर पाहिलं तर लोक तिला कंटाळलेले होते यशोमती ठाकूरला, आणि हा तर अपमान आहे. यशोमती ठाकूर 2-3 वेळा निवडून आल्या, पहिल्यांदा हरल्या, 2-3 वेळा निवडून आल्या, तेव्हा मोठं गोड वाटत होतं. आणि आता आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या महिलांना विचारून घ्या म्हणा यशोमती ठाकूरांना, सगळ्या लाडक्या बहिणींनी देवेंद्र फडणवीसांवर विश्वास ठेवून, लाडक्या देवाभाऊवर विश्वास ठेवून मतदान केलं, त्यांच्याही मतदारसंघात केलं. आणि आजही यशोमती ठाकूरांनी पुन्हा आत्मपरीक्षण करावं, मतदारसंघात जावं. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा त्या लाडक्या बहिणी भारतीय जनता पक्षालाच मतदान करणार आहे, लोक भारतीय जनता पक्षालाच मतदान करणार आहे. म्हणून पराभव स्वीकारणं शिकलं पाहिजे. पण हे पराभव झाला तर उलटं खापर निवडणूक आयोगावर फोडतात. खरं जर पाहिलं, मतदार याद्या जेव्हा बनतात तेव्हा ऑब्जेक्शन घेण्याची मुदत असते. प्रत्येक क्षणाला आपण आपला आपला आपली प्रतिक्रिया नोंदवू शकतो आणि निवडणूक आयोग ती संधी देते. यांनी हे सगळं करून पाहिलं आणि निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत यांना कॉन्फिडन्स होता ना की मला कोणी हरवू शकत नाही आणि म्हणून गर्वाचं घर खाली झालेलं आहे, एवढं यशोमतीताईंनी लक्षात ठेवलं पाहिजे.